लोकशाही दिवस आहे. लोकशाही दिवस, एकीकडे लोकशाही दिन साजरा होतोय आणि आम्ही या ठिकाणी आमच्या अर्जावर उत्तर मिळालं नाही म्हणून या ठिकाणी आम्ही रडतोय आज. नमस्कार, मी प्रकाश करचे या ठिकाणी ढोल वाजवतोय पंचायत समिती कार्यालय Malshiras समोर, कारण प्रशासन झोपलेलं आहे. झोपलेल्या प्रशासनाला जागा करण्यासाठी मी या ठिकाणी हा ढोल वाजवतोय. सर्वसामान्यांचा आवाज जरी दबला तरी हा ढोल वाजल्यानंतर प्रशासनाची झोप उडणार आहे या ठिकाणी. मित्रांनो, मी या ठिकाणी उभा आहे. मी माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत ग्रामपंचायत कार्यालयाला माहिती मागितली होती. 24/7/2025 रोजी मी माहिती अधिकार कायद्याअंतर्गत अर्ज केला होता. 30 दिवसात कायद्यानं माहिती देणं बंधनकारक असतानाही कोणत्याही प्रकारची माहिती मिळाली नाही. त्याचबरोबर मला तोंडी उत्तर देण्यात आलं, तुम्ही अपील करा. माननीय प्रथम अपीली अधिकाऱ्यांना मी 24/7/2025 रोजी प्रथम अपील केलं. अपील केल्यानंतर 30 दिवसात त्यांनी निर्णय देणं, सुनावणी देणं बंधनकारक असताना कोणत्याही प्रकारची सुनावणी घेतलेली नाही. आणि 30 दिवसात सुनावणी न घेतल्यामुळे सर्वसामान्य जनतेने जायचं कोणाकडे? मग प्रशासन झोपलेलं आहे का नाही? आणि हे प्रशासन झोपलेलं आहे. व पुराणिक कथेमध्ये आपण ऐकतो कुंभकर्ण 6 महिने झोपत होता आणि कुंभकर्णाला जागा करण्यासाठी या ठिकाणी ढोल नगारे वाजवत होते. तर अशा ठिकाणी आपण ही ढोल नगारे वाजवून एक प्रशासनाला जागा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. आणि सर्व अर्ज त्यातूनही प्रशासन जागा झालं नाही तर आपण स्मरणपत्रही लगेच प्रथम अपिली अधिकाऱ्यांना स्मरणपत्रही देणार आहोत. सर्वसामान्यांच्या हक्कासाठी आम्ही माहिती मागविलेली आहे. या ठिकाणी वैयक्तिक कोणत्याही प्रकारची माहिती मागितलेली नसतानाही कोणत्याही प्रकारचं उत्तर मिळत नाही, याचा अर्थ प्रशासन झोपलेलं आहे. त्यामुळे मी या ठिकाणी ढोल घेऊन आलेलो आहे प्रशासनाला जागा करण्यासाठी. प्रशासन झोपलंय, जनता रडते, अद्याप अर्जाला उत्तर मिळालेलं नाही आणि यावरही थांबलं नाही तर आम्ही उपोषणाचाही इशारा या ठिकाणी देणार की माहिती मिळाली नाही, आम्ही नक्कीच कायद्याने द्वितीय अपील करू, पण आम्ही उपोषण करणार या ठिकाणी.
नमस्कार, मी युवराज, तुम्ही पाहताय Maharashtra Lokshahi. सध्या मी Malshiras पंचायती समोर आहोत. या ठिकाणी आपल्याला एक तरुण ढोल बडवताना पाहायला मिळाला. तो का ढोल बडवता हे आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत. यासोबत तो कुठून आला, त्याची काय समस्या आहे त्याच्याकडून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय नाव, कुठून आला आणि तुम्ही ढोल बडवत होता, काय तुमची मागणी आहे, तुमचं ढोल बडवण्याचं कारण काय आहे?
नमस्कार साहेब. नमस्कार, मी प्रकाश करचे, मी पिंपरी गावचा रहिवासी. या ठिकाणी आज लोकशाही दिनानिमित्त मी आलो आणि लोकशाही आज लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य. आज या ठिकाणी मला ढोल बडवण्याची वेळ का आली? कारण प्रशासन जे निर्दावलेलं आहे, झोपलेल्या प्रशासनाला जागा करण्यासाठी मी या ठिकाणी आज ढोल बडवलेला आहे. कारण माझा विषय माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत मी ग्रामविकास अधिकारी यांना अर्ज दिला होता ग्रामपंचायत पिंपरी. 30 दिवसात निर्णय घेणं बंधनकारक असतानाही कोणत्याही प्रकारची माहिती दिली नाही. तोंडी उत्तर भेटतं की तुम्ही अपील करा. प्रथम अपील केलं 24/6/2025, 11/8/2025 रोजी प्रथम अपील अर्ज दाखल केला पंचायत समिती कार्यालय माळशिरसकडे. प्रथम अपील अधिकाऱ्यांनी 30 दिवसात सुनावणी घेणं, निर्णय देणं बंधनकारक असताना कोणत्याही प्रकारची सुनावणी घेतलेली नाही.
कोण आहे अपील अधिकारी?
प्रथम अपील अधिकारी त्यांनी मला आता सांगितलं लोंढे साहेब आहेत, ते रजेवर आहेत.
त्यांच्याशी तुम्ही भेटला?
नाही, माझी भेट झालेली नाही, काही नाही. त्यांनी फोनवरच सांगितलं की तुम्हाला लगेचच आम्ही उद्या देतो म्हणून, असं ते आत्ता फोनवर बोलले माझ्याशी.
बर.
तर मग प्रथम अपील दाखल केल्यानंतर 30 दिवसात माहिती मिळाली नाही, निर्णय देणं बंधनकारक असताना सुनावणी घेतली नाही. मग आम्ही सर्वसामान्य लोकांनी अर्जावरती उत्तर मिळत नसेल, प्रशासन जर झोपलेलं असेल तर प्रशासनाला जसं पौराणिक कथेमध्ये कुंभकर्णाला 6 महिने झोपल्यानंतर जागा करावं लागत होतं ढोल नगारे वाजवून, तशाच पद्धतीनं आमचाही एक लोकशाही मार्गाने आम्ही एक प्रयत्न केला. ढोल हा एक प्रतीक आहे की प्रशासनाला जागा करण्यासाठी आम्ही आज ढोल वाजवून या ठिकाणी प्रशासनाला जागा केलं.
अच्छा, आणखी काय म्हणाले तुम्ही? एक BDOला भेटलात, पंचायत समितीच्या कोणत्या अधिकाऱ्याला भेटलात, कुठल्या अधिकाऱ्याने तुम्हाला काहीतरी आश्वासन दिलं असेल?
आता आम्ही आपले पंचायत समितीचे माननीय गट विकास अधिकारी पांढरे साहेब यांना भेटलो, तर त्यांनी लगेचच ते संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून सांगितलं माहिती द्या म्हणून, यांचा काय विषय आहे, कशामुळे यांना आज ही वेळ आली, तुम्ही लवकरात लवकर त्यांची माहिती द्या आणि लगेचच सुनावणी लावा. त्यांनी सांगितलं की ते संबंधित अधिकारी रजेवर आहेत, पण त्यांनी दुसऱ्या अधिकाऱ्यांना सांगितलं की यांचा निर्णय तातडीने तुम्ही यांना माहिती देऊन टाका आणि लगेचच सुनावणी घेऊन संबंधित अधिकाऱ्यावर काय ती कायदेशीर कारवाई करा, असं त्यांनी सांगितले.
आणखी तुमचा रोष प्रशासनावर पाहायला मिळाला. तुम्ही इथं जोरजोरात ढोल वाजवत होता. काय वाटतं तुम्हाला, लोकशाही जिवंत आहे असं?
आता कसं म्हणणार आपण लोकशाही जिवंत आहे? आज एकीकडे लोकशाही दिन साजरा होतोय सगळीकडे, आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन, आणि या ठिकाणी आम्हाला ढोल बडवावा लागत आहे. प्रशासन झोपलेलं आहे, जनता रडते, यायचं अर्ज द्यायचं निघून जायचं, पुन्हा एक महिन्याने द्यायचं, तरी पण प्रशासनाला जाग आली नाही. तर आम्ही स्मरणपत्रही त्यांना दिलेलं आहे.
अच्छा.
स्मरणपत्रही आपण दिलेलं आहे की जरी विसर पडला असेल तुम्हाला, अर्ज कुठं घाळ झाला असेल, तुमच्या कर्तव्यदक्ष पारदर्शक कारभारामुळे अर्ज घाळही होऊ शकतो, तर अर्ज जरी घाळ झाला असला तरी आपण स्मरणपत्र दिलेलं आहे त्यांना.
स्मरणपत्र दिल्यानंतर काय म्हणाले साहेब?
स्मरणपत्र दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की आपण देऊया माहिती लगेच, आणि लगेचच सुनावणी घेऊन त्यांनी आता बघू आपण निर्णय काय होतोय, सर्वसामान्यांना न्याय मिळतोय की नाही आपण पाहणारच आहोत.
जर तुम्हाला न्याय नाही मिळाला तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका म्हणजे काय, आपण कायद्याने द्वितीय अपील दाखल करणार आहोत, द्वितीय अपील दाखल करणार आहोत, त्याचबरोबर आपण या ठिकाणी उपोषणालाही बसणार आहोत, त्यांना तसं अल्टिमेटम देऊन उपोषणाला बसणार आहोत या ठिकाणी.
तुम्ही काय सामाजिक कार्य करता? तुमच्याकडे कुठलं पद वगैरे काय आहे काय?
मी सामाजिक कार्य, मी एक संघटनेचा पदाधिकारी, सोलापूर जिल्हाध्यक्ष म्हणून युवा शक्ती ग्रामविकास संघटन महाराष्ट्र राज्यामध्ये जे आहे त्या संघटनेचा मी सोलापूर जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहतो. आणि सर्वसामान्यांच्या हितासाठी लढणं तसेच ग्रामपंचायत कारभाराविषयी जनजागृती करणं हा आमच्या संघटनेचा हेतू असतो. पण माहिती अधिकार ज्यावेळेस आपण टाकतो त्यावेळेस संघटनेचा काही विषय नाही याच्यामध्ये, आपण वैयक्तिक एक माहिती मागवलेली आहे ग्रामपंचायतची.
तर हा सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुका आहे आणि माळशिरस तालुक्यात पिंपरी गावामध्ये या तरुणाने ग्रामसेवकांना माहिती अधिकार मागितला होता. तर माहिती अधिकार त्यांना कोणतीही माहिती दिली नाही, त्यांची मुदत होऊन गेली. त्यानंतर प्रथम अपील अधिकाऱ्यांना त्यांनी अपील केलं, त्यानंतर देखील त्यांना कुठलीही सुनावणीची तारीख वगैरे काहीही दिलं नाही, काहीही कळवण्यात आलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि लोकशाही दिन आज त्यांचं ढोल बडवण्याचं कारण म्हणजे आज लोकशाही दिन होता आणि लोकशाही दिनानिमित्त त्यांनी आज ढोल बडवण्याचा कार्यक्रम हाती घेतला आणि या त्यांचा आपला संताप, प्रशासनावर असणारा संताप त्यांनी या ढोलच्या माध्यमातून व्यक्त केला.